नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कोल्हापुरात.
प्राचीच ना?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कोल्हापुरात. वय वय कोल्हापुरात. 3.5 शक्तिपीठांपैकी एक दक्षिण काशी आई अंबाबाईचं कोल्हापूर. शाहीर कुंतीनाथ करके म्हणतात, चला जाऊ कोल्हापुरी पंचगंगा नदी तीरी, कोल्हापुरी राजधानी मावळ्यांची. आता ही पंचगंगा नदी म्हणजे भोगावती, तुळशी, कासारी, कुंभी आणि सरस्वती अशा पंचगंगांचा संगम असलेली नदी बरं का. या नद्यांसोबतच वारणा, कृष्णा, ताम्रपर्णी, वेदगंगा, मलप्रभा, हिरण्यकेशी आणि दूधगंगा या पण वाहतात माझ्या जिल्ह्यातनं. 12 नद्या आणि 12 तालुक्यांचं माझं कोल्हापूर. इथली स्फुरद असलेली तांबडी काळी सुपीक माती तंबाखू आणि ऊसासाठी लय पोषक. त्याचाच गूळ प्रसिद्ध आहे. आता गुराढोरं कमी झाली, माणसं मिळेना तो समदा ऊस कारखान्यातच जातो. तिथे साखर म्हणत म्हणत आणखी बी लय काय काय बनवतात. आता कोल्हापुरी राजधानी मावळ्यांची. छत्रपतींसाठी जीव देणारं मावळं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आज पण आहे ते. मराठी भाषेत मावळा म्हणजे मामा. मामाचं नातं जरा वेगळंच नाही. मामा म्हणजे लय दिलदार गडी. मामा मोठा तालेवार, रेशीम घे हजार वार, कोठे विजारी घेऊया, मामाच्या गावाला जाऊया. अशा मामांची राजधानीच कोल्हापूर असल्याचे म्हटलंय. खरंच आहे ते. कोण नुसता पत्ता विचारू दे, ह्यो मामा आपली सगळी कामं सोडून त्याला पोचवायच जातोय. कुठं कोण धडकलं तर थोरल्या दवाखान्यात न्यायला तयारच. वळख पाळख लागत नाही आम्हासनी. त्याच्या सगळ्या पाहुण्यासनी गोळा करणार, गरज पडली तर रक्तदात्यांची फौजच उभी करणार. जगात कुठं काय घडो हिथं पडसाद उमटणारच. कुठं पूर आला पाठीव मदत, कुठं दुष्काळ पडला पाठीव मदत, कुठं युद्ध झालं पाठीव मदत. कोण आगाऊपणा केला की पेटीव त्याचा पुतळा. तो दुसऱ्या देशाचा रोनाल्डो तिसऱ्या देशात फुटबॉल खेळतोय आणि आम्ही तिथे त्याचा दांडगा फ्लेक्सच उभा करतोय त्याला प्रोत्साहन द्यायला. हो अहो, स्वतःसाठी कोण बी जगतोय, दुसऱ्यासाठी जगणाऱ्या कोल्हापूरकरच. शहर 6.5 लाख आणि जिल्हा 41 लाख लोकसंख्येच्या वर गेला. अहो, इथलं हवामान आणि माणुसकी बघून समधी इकडेच येऊन राय बघायला. इथल्या भाषेवर तर दिवसागणिक साज चढत असतो. झटक्यात आपलंसं करणारी आमची भाषा संस्कृती. पुण्यात म्हणतील एक सद्गुरूच भेटले, इथे भेटतील काका, मामा, आजोबा, नाहीतर ए भावा, ओ ताई. म्हणजे नातं जोडलंच हो, परकपणा नाहीच. कोणी नाकारण भिडलं की जागेवर पलटी करतात, त्याचा काटा किर्रच व्हायला पाहिजे. जेवणाच्या बाबतीत बी आम्ही लय प्रसिद्ध. पाहुणचार करावा तर माझ्या कोल्हापूरकरांनी. डायरेक्ट कलेक्टरला बी म्हणतात, या साहेब एकदा बसूया. इथलं झुणका, पिठलं भाकरी, खरडा आणि तांबडा पांढरा रस्सा म्हणजे नादच खुळा. इथल्या पिशवीतलं म्हणजे गोकुळचं दूध पार मुंबईपर्यंत रोज जाते, पण इथला पैलवान गडी त्याला तोंड लावत नाही. आमच्या इथं दूध कट्टा आहे की म्हशीच्या ताज्या दुधाची धार समोरच तांब्यात पडत्याला बघायचं आणि तो तांब्या तोंडाला लावायचा, असा मर्दानी प्रकार असतो. पिझ्झा बर्गर ओस पडले तिथं. बच्चनने बी सांगितले त्याला बी वडापावच आवडतो म्हणून. इथल्या कुठल्या बी गल्लीतला खावा, जेवाय मागणार नाहीसा, एवढा मोठा असतोय. पुणे विद्यापीठ, मुंबई विद्यापीठ लय मोठे मोठे आहेत म्हणून सांगणारी मंडळी आमच्या छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या समोर आली की गुमानच होतात. महाराजांचा पुतळा आणि बिल्डिंग बघूनच गारो. शहराच्या एंट्रीला ताराराणीचा पुतळा लावलाय, मागच्या दोनच पायावर उभा आहे, त्याला बघून बी हबकतात. याच छत्रपती ताराराणीनं करवीर राजधानी बनवली. छत्रपती संभाजीराजेंनंतर औरंगजेबाला लय घाम फोडला आमच्या राणीसाहेबांनी. समजा सैन्याच्या पुढेच उभी राहायची चेष्टा आहे काय? म्हणून तर इथल्या पोरी बी लय लवंग्या मिरच्या आहेत, वावगं काय खपवून घेत नाही. छत्रपती शाहू महाराजांच्या कृपेनं आगीनगाडी बी आलती, आता इजवर चालत्या. इमानं बी लय उतरायला लागल्यात, इमान तर अजून दणदणणार. Shivaji Udyamnagar, Shiroli MIDC, Gokul Shirgaon MIDC, म्हणलंच तर 5 स्टार MIDC, अशा चार चार MIDC आहेत. आणखी काय पाहिजे? अजून इथली मंडळं, प्राचीन देवळं, दाजीपूरचं गवं, शाहूंचं कर्तृत्व, तालीम मंडळं, केशवराव नाट्यगृह, चित्रनगरी आणि भारताला पहिला ऑस्कर मिळवून देणारी कोल्हापुराची भानू ऐथन,
बरोबर.
कोल्हापूर भानू ऐथन, खासबाग मैदान, रंकाळा आणि कोल्हापूरचा राजा लय लय सांगण्यासारखा आहे.
पुढं म्हण.
त्यापेक्षा एकदा याच इकडं, तुम्हाला बी आमचा फेटा आणि पायतान घालून समजा प्रत्यक्ष फिरवूनच दाखवतो आणि बक्कळ खायला बी घालतो. मग काय, येताय ना व? राम राम.
येतोच.